नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे.
गुरुकुल आंतरराष्ट्रीय पैलवान शंकर कंधारे कुस्ती संकुलामध्ये 1 मे ते 30 मे पर्यंत मुलांसाठी कुस्तीची आवड असणाऱ्या मुलांसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये गुरुवार दिनांक 22 मे रोजी गुरुकुल संकुलाची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का शाहिदास दहिभाते या विद्यार्थिनीची हरियाणा येथे होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत निवड झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक तसेच मावळ 24 तासचे संपादक महादेव वाघमारे व Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. त्यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले तसेच विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या देखील यावेळेस ऐकून घेण्यात आल्या. मावळात एकीकडे धुवाधार पाऊस पडत आहे तर नेमके याच वेळी गुरुकुल कुस्ती संकुलमधील विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी या गुरुकुल संकुलमध्ये असणाऱ्या समस्या जाणून घेऊन त्याचे निराकरण करावे यासाठी आमदार साहेबांना आर्तसाद यावेळेस मुलांनी घातलेली आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी, आंतरराष्ट्रीय पैलवान संस्थापक शंकरभाऊ कंधारे, शिवाजी मोहिते वस्ताद, NISचे कोच, पालक वर्ग रवी नागवडे, राहुल भेगडे, अरुण गाडे, शाईदास दहिभाते, राजू लष्करे, अमोल ओव्हाळ, अश्विनी ओव्हाळ तसेच या ठिकाणी प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आपण या ठिकाणी पाहतोय अनुष्का दहिभाते या विद्यार्थिनीची याच ठिकाणी तिने प्रशिक्षण घेतलं आहे आणि तिथे नॅशनल स्तरावर निवड झालेली आहे. तर जाणून घेऊया नक्की तिचा प्रवास कसा होता. अनुष्का, सर्वप्रथम तुझं खूप अभिनंदन. काय सांगेल तुझ्या स्पर्धेविषयी आणि कसं वाटलं तुला?
Thank you. काय नाही, छान वाटलं स्पर्धा खेळून आणि मी 40 म्हणजे 43 किलो वजनी गटात मी खेळले आणि माझं नॅशनल सिलेक्शन झालं. छान वाटलं खेळून आणि माझ्या पालकांनी, कोचेसनी, आमच्या तालमीचे संस्थापक शंकर कंधारे सर यांनी सगळ्यांनी खूप सपोर्ट केलं. खूप छान वाटलं. चांगली प्रॅक्टिस अजूनही करेन. पुढे 100% कसे देता येईल याचा प्रयत्न करेन.
तू मावळ तालुक्यातील किंवा संबंध मुलींसाठी काय प्रेरणा किंवा काय त्यांना संदेश देऊ इच्छिते?
एवढंच मला ठेवा की तुम्हाला घडायचंय आणि तुमच्या आई बाप्पाकडनं म्हणजे आई वडिलाकडनं तुम्हाला त्यांना तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे, तर तुम्हाला जर काही करायचं असेल तर त्यांच्याकडे बघून करा.
या ठिकाणी तिचे वडील देखील आहेत, तर आपण जाणून घेऊया की नक्की त्यांना काय वाटलं.
नमस्कार. सर्वप्रथम शाहिदास नामदेव दहिभाते आणि माझी मुलगी अनुष्का शाहिदास दहिभाते आत्ताच पार पडलेल्या बालेवाडी येथे कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले प्रथम क्रमांक येऊन नॅशनलसाठी तिची निवड झाली. मोठा अभिमान आहे की सांगायचं म्हटलं तर ते कष्टच लय आहेत. प्रामाणिक कष्ट आहे. तिला सांगायचं की तुला 400 सपाट्या मारायच्या, एकही चुका होणार नाही. 700 सपाट्या मारायच्या, एकही चुका होणार नाही. म्हणजे असे कष्टाळू जिद्दी वृत्तीची अनुष्का आहे आणि अनेक दिवसापासून तिचं कष्ट पाहतोय आणि कष्टाचं फळ मिळालं. आणि इथलं सपोर्टिंग आम्ही तर आई वडील तिच्या पाठीमागे आहेच आहे, परंतु कंधारे सरांचाही तेवढाच मोलाचा वाटा आहे. आणि गुरुवारी तिचे कोचेस शिवाजी मोहिते सर, की तिला तर काय सगळ्या मुलांना जीवा पाडते ते तर त्या सगळ्यांच्यावर प्रेम करता त्याचे, पण सरांनी सांगितलं ऐकलं तर त्याचा रिझल्ट 100% लागणारच आहे. आणि अनुष्काच्या संदर्भात पाहिलं तर तिने तोच एक सरांकडून त्यांचं शब्दाचं तंतोतंत पालन केलं आणि आजच्याला तिला तो रिझल्ट आपल्याला सगळ्यांना पाहायला भेटलाय आणि ती आज देश पातळीवर खेळतीये, मोठा अभिमान आहे. नॅशनल तर तिचं पाहायचं पण इंटरनॅशनल पिन झाली पाहिजे या अपेक्षा आहे आम्हाला आई वडिलांकडून आणि अभिमान आहे.
आपण पाहतो की कुस्ती क्षेत्रामध्ये मुलींची संख्या कमी आहे, तर तुम्ही मावळ तालुक्यातल्या पालकांसाठी काय सांगू इच्छिता?
पालकांसाठी एकच सांगतो की मुलं नुसती मुलं मुलं म्हणजे मुलगा ह्याच्याकडे न जाता मुली पण आपल्या मुलांप्रमाणेच आपण त्यांनाही त्या पद्धतीने स्थान दिलं पाहिजे आणि त्यांना जेव्हा आपण त्या पद्धतीने स्थान देऊ त्याचा रिझल्ट हा असणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी अशा पद्धतीने मुलींसाठी पण विचार करावा, रिझल्ट 100% तुम्हाला पण लागणार आहे.
नक्कीच.
सर्व पालक.
नक्कीच तुमचा पाठिंबा आहे म्हणूनच ती आज एवढ्या चांगल्या प्रकारे खेळ खेळते. तर मावळ तालुक्यातील नव्हे तर संबंध जे पालक वर्ग आहे त्याच्यासाठी खूप प्रेरणादायी विचार आहेत की सगळ्यांनी आपल्या मुलांच्या, मुलगा असो या मुलगी असो, तिच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्याचा रिझल्ट हा नक्कीच असणार आहे. तर अनुष्काची मम्मी आपल्या सोबत आहे, तर काय सांगाल तुम्ही?
वैशाली शाहिदास दहिभाते. अनुष्का ही मुलगी ना माझी, म्हणजे एकटी बेडशाहून तर सोमाटा माझ्या एकटी यायची ती. मला तिचा अभिमान म्हणजे छान आहे.
नक्कीच पालकांना देखील खूप तिचा अभिमान आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.